एक तरुण मुलगा परमेश्वर प्राप्तीसाठी खूप धडपड करत असतोय. खूप मोठी तपश्चर्या केल्यानंतर त्याला परमेश्वर प्राप्त होतो. परमेश्वर प्राप्त झाल्यानंतर तो सांगतो की मला यशस्वी व्हायचं आहे, मला मार्ग दाखव. सो तो परमेश्वर दोन मार्ग ठेवतो त्यासमोर. एक, तुला भरपूर पैसा पाहिजे असेल तर हा एक मार्ग आहे आणि तुला सातत्यानं आनंदी राहायचं असेल तर हा एक मार्ग आहे. ह्या दोन्हीपैकी एकच निवडू शकतोस, अशी तो परमेश्वर अट घालतो. दुसऱ्या मार्गाचं विश्लेषण त्या तरुणाला सांगत असतोय आणि ते विश्लेषण म्हणजे तो परमेश्वर त्या मुलाला सांगत राहतोय की तुला जर सातत्यानं आनंदी राहायचं असेल तर तुझ्या वेळेचं स्वातंत्र्य तुला अनुभवता यायला पाहिजे. तुझा वेळ कसा खर्च करायचा याचं 100% स्वातंत्र्य तुझ्याकडे हवं आणि ते स्वातंत्र्य तेव्हाच येईल जेव्हा तुला कंपाऊंडिंगची ताकद समजेल. आणि ही कंपाऊंडिंगची ताकद समजायला तू सुरुवातीला इन्व्हेस्टमेंट चालू केली पाहिजे. इन्व्हेस्टमेंट चालू केली तरच खऱ्या अर्थानं तुला कंपाऊंडिंग समजेल आणि कंपाऊंडिंग समजलं तरच खऱ्या अर्थानं तुला वेळेचं स्वातंत्र्य भेटेल आणि वेळेचं स्वातंत्र्य भेटलं तरच खऱ्या अर्थानं तू सातत्यानं आनंदी राहशील. मित्रांनो, या स्टोरीमधील गमतीचा भाग थोडासा बाजूला ठेवून विचार केला पाहिजे, कारण आज अनेक लोक अशी आहेत की स्वतःची बायका मुलं आजारी असले तरी सुद्धा सुट्टी घ्यायचं टेन्शन येतं त्यांना, सुट्टी घेऊ शकत नाहीये, अशी अनेकांची मोठी समस्या आहे. अशा परिस्थितीत राहण्यापेक्षा इन्व्हेस्टमेंट करून सिरियसली ह्या फायनान्शियल एज्युकेशनचा वापर करून आपल्या वेळेवरती थोडस नियंत्रण ठेवण्याचा आपण प्रयत्न करू शकतोय आणि हे पॉसिबल आहे. आमच्या कोचिंगच्या माध्यमातून आम्ही हे डिटेलमध्ये सांगत असतोय. संपर्क करा आणि याबद्दल डिटेल जाणून घ्या. सरते शेवटी माहित नाही मित्रांनो पुढच्या क्षणी काय होईल, पण जेवढा आहे आपला वेळ तेवढा वेळ आनंदी राहता आलं पाहिजे. सिरियसली घ्या. Thank you.